म्हणून सगळे राजकारणी त्या माणसाचा घात करायला निघाले आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे भाऊ आहे तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे भाऊ आहे तुमच्या रक्तात माग्यांचं रक्त असेल तर उभा माणसासोबत उभा दादा काही झालं तर तुमचा आपला मराठा काहीच फायदा गाडी आला पण शेजार आहोत तर आपला माणूस आपल्यातून निघून जाणार असेल पण पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजामध्ये आहे रस्त्यावर या याच्या पोरांना घेऊन रस्त्यावर या ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर

二二三